बुधगाव जिल्हा परिषद गटातील भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार ज्योती भालचंद्र होशमाने व पंचायत समिती गणाचे उमेदवार श्री अभिषेक मोहन गावडे यांच्या प्रचाराचा शुभारंभ श्री सिद्धेश्वर मंदिर येथे आमदार सुधीरदादा गाडगीळ, जिल्हा परिषद उपाध्यक्ष शिवाजी डोंगरे, माजी आमदार दिनकर तात्या पाटील, श्रीमती जयश्री मदनभाऊ पाटील, माननीय शेखरभाऊ इनामदार, मिरज पंचायत समितीचे माजी उपसभापती विक्रम पाटील, प्रवीण पाटील, माजी पंचायत समिती सदस्य राजेंद्र शिवकाळे, बुधगाव गावच्या सरपंच वैशाली पाटील, उपसरपंच अविनाश शिंदे, ग्रामपंचायत सदस्य मनोहर पाटील, भारतीय जनता पार्टी शहराध्यक्ष डॉक्टर सयाजीराव कदम, युवक शहराध्यक्ष रणजित माने, संभाजी पाटील, भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते व ग्रामस्थ नागरिक बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.